सराफ बाजारामध्ये आज मोठी उलथापालथ झाली. गेल्या वर्षभरामध्ये एवढी मोठी उलथापालथ सोन्याच्या बाजारात कधी झाली नव्हती. त्यामुळं सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल झालाय. अचानक सोन्याचे नवीन भाव जाहीर झाले आणि सराफ बाजारामध्ये लोकांची धावपळ सुरू झाली. जी लोक सराफ बाजारामध्ये गुंतवणूक करत होती, जी लोक सोनं खरेदी करत होती, ती लोक अक्षरशः हातामधलं सोनं टाकून पळायला लागली. कारण की अमेरिकामधून आलेली एक बातमी. आता बऱ्याचशा लोकांना वाटत असेल अमेरिकामधील बातमी आणि सोन्याचे भाव याच्यामध्ये काय संबंध? त्याचं मुख्य कारण म्हणजे अमेरिकेमधील डॉलर झाला आहे मजबूत आणि आपला भारतातला रुपया झाला आहे कमजोर. त्यामुळं सोन्याचे भाव एकदम खाली घसरलेत. कालपासूनच मेट्रो सिटीतील सराफ बाजारामध्ये जसं की मुंबई झालं, पुणे झालं, नाशिक झालं, अहिल्यानगर झालं, नागपूर झालं, यासारख्या मेट्रो सिटीमध्ये सोन्याच्या बाजारामध्ये म्हणजेच सराफ बाजारामध्ये पूर्णपणे शांतता होती. आज सकाळपासूनचे ज्या लोकांनी सोन्याचे ताजे भाव पाहिले त्यामधील काही लोकांनी जास्त दुपटीने सोनं खरेदी केलंय, तर काही लोकांनी सोन्यावरतीच बंदी टाकली. ग्राहक प्रचंड प्रमाणात सोनं खरेदी करतायत, सोनार मात्र सोन्यावरती बंदी घालण्याच्या तयारीत. आता इथून पुढे आपल्याला सराफ बाजारामध्ये सोनाराच्या दुकानामध्ये गर्दी कमी दिसेल, कारण की गेल्या वर्षभरात आजपर्यंत असं कधी घडलं नव्हतं, ते आज घडलंय. चांदीचे भाव तर अगोदरपासूनच वाढत होते, पण अमेरिकेचा डॉलर इकडे मजबूत झाला आणि सोन्याच्या भावामध्ये मोठे बदल झाले. त्यामुळे सराफ बाजारामध्ये मोठा तणाव निर्माण झालाय. काही सोनारांनी अक्षरशः दुकान बंद केले. ग्राहक मात्र हातातील सोनं टाकून पळायला तयार नव्हते. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, लग्न सराईचा सीझन चालू झालाय, सर्वत्रच लग्न आहे, त्यामुळं सोनाराच्या दुकानामध्ये लोकांची प्रचंड गर्दी दिसते. पण अचानक काल एक मोठी बातमी आली आणि त्यामुळे सराफ बाजारामध्ये मोठी उलथापालथ झाली. नेमकं सराफ बाजारामध्ये असं काय घडलंय, सोन्याच्या भावामध्ये नेमकं कोणते बदल झालेत, आजचे सोन्याचे भाव काय आहेत, आपल्याला सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय, सविस्तर या व्हिडिओमधून दोन मिनिटात जाणून घेऊ. आता जशा प्रकारे बातमी आपल्यासमोर आली जशाच तसे आपण मुद्दे वाचून दाखवत आहोत, त्यामुळे सर्वांनी या मुद्द्याकडे लक्ष द्या. पुढील जे आपण मुद्दे पाहणार आहोत ते प्रत्येक एक मुद्दे सोन्याच्या भावावरती परिणाम करतात, त्यामुळे कोणी याच्याकडे दुर्लक्ष करू नका, व्यवस्थित पहा. आपल्याला सर्वांना माहिती असेल किंवा नसेल, गेल्या दोन महिन्याभरात डॉलरची किंमत वाढली आहे. आज अमेरिकेच्या डॉलरची किंमत नव्वद रुपये इतकी झाली आणि भारताच्या रुपयाची किंमत खाली कोसळली. आता आपल्यातील बऱ्याचशा लोकांना हे माहिती नाही, अमेरिकेचा डॉलर भारताचा रुपया याच्यामध्ये सोन्याच्या किमतीचा काय संबंध. सोन्याच्या भावामध्ये आज जी काय उलथापालथ झाली, सराफ बाजारामध्ये जो काय गोंधळ उडालाय तो सर्व गोंधळ फक्त डॉलरची किंमत वाढल्यामुळे झालाय. आज बाजारामध्ये एवढा मोठा बदल झाला ना, ज्यांनी सोनं खरेदी केलंय त्यांना आता टेन्शन यायला सुरुवात झाली. आता हे पुढचे काही मुद्दे व्यवस्थित लक्षात घ्या, त्यावरून बाजारामध्ये उलथापालथ कशी झाली हे आपल्याला दोन मिनिटात समजेल. याशिवाय आज सोन्याचे भाव काय आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. अमेरिकेचा डॉलर आज भारतीय रुपयाच्या हिशोबाने जास्त मजबूत झालाय आणि त्याचे परिणाम आपल्याला काही काही ठिकाणी दिसून येतात.
जसं की पेट्रोल पंपच्या दुकानामध्ये, इलेक्ट्रॉनिकच्या दुकानामध्ये. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, पेट्रोल आपल्याला बघायला मिळालं असेल एक दोन रुपयांनी वाढले, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू देखील महाग झाल्यात. पण सोन्याच्या बाबतीत मात्र उलटं झालंय. अमेरिकेचा डॉलर वाढला की सोन्याची किंमत कमी होते. आता त्याचं कारणही तसंच आहे, कारण की आपला भारत देश हा बाहेरून जास्त आयात करतो आणि आयात नेहमी डॉलरमध्ये करावं लागते. जेव्हा डॉलरची किंमत वाढते तेव्हा भारताच्या खिशाला चांगला फटका बसतो. आता डॉलरची किंमत वाढणं आणि सोन्याच्या भावामध्ये घसरण होणं याच्या पाठीमागं काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे परदेशामधील मोठे मोठे जे गुंतवणूकदार असतात त्यांनी भारतामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली असते. पण अचानक अमेरिकेचा डॉलर मजबूत झाला म्हणून त्या गुंतवणूकदारांनी भारतामधील गुंतवणूक केलेले सर्व पैसे काढून घेतले. बाहेर देशातून भारतामध्ये जे गुंतवणूक करतात ती आपली गुंतवणूक परत करत असताना डॉलरमध्ये खरेदी करतात, म्हणून डॉलरची किंमत झपाट्याने वाढली आहे आणि आता ती नव्वदच्या पार झाली. आता दुसरं एक आणखीन कारण म्हणजे भारत हा आपल्या देशामध्ये आयात जास्त करतो, म्हणजे बाहेर देशातून वेगवेगळं मटेरियल आपल्या भारतामध्ये आणलं जातं. मग ते तेल असो किंवा खाण्याचे पदार्थ असो किंवा मग इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असो. आज सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झाली, त्याचं हे एक मुख्य कारण. गेल्या सहा महिन्या अगोदर गुंतवणूकदार सर्वात जास्त सोन्यामध्ये गुंतवणूक करत होते, पण गेल्या एक दोन महिन्यापासून गुंतवणूकदाराने अमेरिकेच्या डॉलरमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. त्या गोष्टीचा परिणाम झाला, अमेरिकेचा डॉलर मजबूत झाला आणि रुपया कमी झालाय. या सर्व गोष्टीचे परिणाम आज सोनाराच्या बाजारात दिसून आले. आजच्या तारखेला आपल्याला सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं, पुढचा हा मुद्दा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा. हा मुद्दा पाहिल्यानंतर आपल्याला आपोआपच समजेल सोन्याची किंमत आणखीन किती कमी होणार, कधी कमी होणार आणि विशेष म्हणजे सोनं कधी खरेदी करायला हवं. लोकांच्या मनामध्ये एक मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे. तो गैरसमज म्हणजे अमेरिकेचा डॉलर हा भारताच्या रुपयापेक्षा मजबूत झाला तर सोन्याचे भाव वाढतात. प्रत्यक्षामध्ये याच्यामध्ये बराच वेगळा बदल घडतो. जेव्हा डॉलरची किंमत मजबूत होते, वाढते, भारतामधील गुंतवणूकदार पूर्णपणे घाबरून जातात. त्यांच्या मनामध्ये एक धडकी भरते. R B I, reserve bank यांना देखील चिंता वाढते आणि अशा वेळेस लोकांना कॅशची गरज पडते. त्यामुळं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या आपोआप महाग होतात. काल संध्याकाळी एक बातमी प्रसारित झाली, त्यामुळं सराफ बाजार आणि सोनाराच्या दुकानामध्ये मोठी खळबळ उडाली. आता ती बातमी अशी होती, जगभरातील मोठ्या गुंतवणूकदारांनी सोन्यामधून पैसे काढून घेतलेत आणि त्यांनी त्या पैशाची गुंतवणूक थेट अमेरिकेच्या डॉलरमध्ये केली. आता त्याचा परिणाम असा दिसायला लागलाय, सोन्याची किंमत हळूहळू कमी व्हायला लागली आणि सोन्याची बाजारामधील मोठी मागणी देखील कमी झाली. पण आजचे सोन्याचे भाव काय आहेत, या सर्व गोष्टीचा परिणाम सोन्याच्या बाजारावरती झालाय का? आजच्या सोन्याच्या किमतीत किती मोठा बदल झालाय? आज नेमकं बाजारामध्ये किती रुपयांना सोनं मिळतंय? बघा, सर्वांनी लक्षात ठेवा, आपल्याला जर सोन्याच्या किमतीबद्दल जास्त काही माहिती नसेल तर आपल्याला एक गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. ती गोष्ट म्हणजे सोन्याचे भाव कमी किंवा जास्त होणे याच्याकडे लक्ष नाही द्यायचं आपल्याला. आपल्याला फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला या महिन्यामध्ये सोनं खरेदी करायचं आहे. आपण आजचा भाव काय आहे, उद्याचा भाव काय राहणार याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. कारण की ज्यावेळेस अमेरिकेचा डॉलर मजबूत होतो त्यावेळेस सोन्याच्या किमती कमी होतात, हे आपण सर्वांनीच ऐकलंय. आणि आपल्याला अशा प्रकारच्या बातम्या तर ऐकायला मिळतात, आज अमेरिकेच्या डॉलरची किंमत वाढली, त्यावेळेस पटकन जाऊन सोनं खरेदी करायचं आहे, कारण की त्यावेळेस सोन्याची किंमत कमी असते. आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लोक अशी लोक असतात जी सोनं तात्पुरतं काळासाठी खरेदी करतात, म्हणजे पाच महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी. अशा लोकांनी सोन्यामध्ये गुंतवणूक करू नका. जर आपल्याला सोन्यामध्ये लाँग टाईम खरेदी करायचं असेल, म्हणजे आपल्याला सोनं खरेदी करायचं आहे आणि ते आपल्याला विकायचं नसेल, तरच आत्ताच्या परिस्थितीमध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करा. कारण की सोन्याचे भाव कमी जास्त होणं हे चालूच असतं. सोन्याचे भाव काही काळासाठी स्थिर राहतील, वाढणार पण नाही आणि कमी पण होणार नाहीत. नेमकं आज सोन्याचे काय भाव आहेत ते आपण पाहू. आज बाजारामध्ये बावीस कॅरेटचा भाव पर ग्रॅम बारा हजार रुपये झाला आहे, तर चोवीस कॅरेटचा पर ग्रॅम भाव तेरा हजार दोनशे रुपये झाला आहे. आता हे भाव दिवाळीच्या काळामध्ये जे भाव होते सोन्याचे त्या भावाला जाऊन भिडलेत. त्यामुळे एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा, जर आपल्याला सोनं खरेदी करायचं असेल तर चोवीस कॅरेटमध्ये खरेदी करा. सोन्याचे भाव कमी होणार हे शंभर टक्के खरं आहे, कारण की अमेरिकेचा डॉलर मजबूत होत चालला आहे. येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये अमेरिकेचा डॉलर जर एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये इतक्या रुपयापर्यंत जाऊन राहिला तर सोन्याचे भाव आणखीन जास्त कमी होतील. त्यामुळे सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्याला आत्ता सोनं खरेदी करायचं आहे त्यांनी चोवीस कॅरेटमध्ये खरेदी करायचं आहे. जी लोकं सोन्याचे भाव कमी होण्याची वाट पाहतात त्यांनी आणखीन पाच सहा महिने थांबायचं आहे, कारण की काल मोठ्या प्रमाणामध्ये बाजारात उलथापालथ झाली. त्यामध्ये बऱ्याचशा गुंतवणूकदारांनी सोन्यामधले पैसे काढलेत आणि अमेरिकेच्या डॉलरमध्ये गुंतवणूक केली. त्यानंतर लगेचच्या लगेच एका दिवसात सोन्याच्या भावात बदल होत नाही, याला कालावधी जातो, पंधरा दिवसाचा, वीस दिवसाचा किंवा एक महिन्याचा. त्याला एक महिन्याने किंवा पंधरा दिवसांनी लक्षात येईल सोन्याची किंमत कमी झालेली आहे.